हवामान विभागानं दिलेल्या येलो अलर्टनुसार नाशिक शहरासह परिसरात जोरदार पावसाची नोंद झाली आहे. गेले चोवीस तास सुरू असलेल्या संततधार पावसामुळे गोदावरी नदीच्या पाणी पातळीत लक्षणीय वाढ झाली आहे. रामकुंड, गांधी तलाव, गोदाघाट परिसरात पाणी भरून वाहू लागले असून दुतोंड्या मारुतीच्या पायाला पाणी लागल्याचं चित्र आहे. शहर व उपनगरातील नाले, रस्त्यावरील पाणी थेट गोदावरीमध्ये येत असल्याने नदीला पूरजन्य स्थिती येण्याची शक्यता आहे. त्यामुळे महापालिका व आपत्ती व्यवस्थापन विभागानं सतर्कता बाळगली आहे. नदीकाठच्या रहिवाशांना खबरदारीचा इशारा देण्यात आला असून काही संवेदनशील भागांमध्ये सुरक्षा फलकही लावण्यात आलेत. महापालिकेनं नागरिकांना विनाकारण नदीकाठच्या भागात न जाण्याचं आवाहन केलंय. प्रशासनाकडून नदीच्या पाणी पातळीवर सातत्यानं नजर ठेवण्यात येत असून कोणताही अनुचित प्रकार टाळण्यासाठी यंत्रणा सज्ज ठेवण्यात आली आहे. पावसाळ्यात नागरिकांनी काळजी घ्यावी, सुरक्षित राहावे व प्रशासनास सहकार्य करावे असं आवाहन नगरपालिकेच्या वतीनं करण्यात आलं आहे. नाशिक खबरसाठी मनोज परदेशी.